परंतु आजच्या तरुण पिढीला मी एक आग्रहानं सांगू इच्छितो की राजकारणापासून अलिप्त राहणे ही चूक आहे. आपल्या आजोबांनी, आपल्या वडिलांनी ज्याला दादा, काका, मामा म्हणून मोठं केलेलं असतं, त्याचा तो शेमडा मुलगा आपण खांद्यावरती घेतो आणि त्याला भैयासाहेब म्हणून त्याला नेता करून टाकतो.
नमस्कार, Me Karyakarta या सदराखाली आज परभणी जिल्ह्यातील प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष शिवलिंग बोधने आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घेऊयात की आपण राजकारणामध्ये कशा पद्धतीने आलात आणि सध्या राजकारण कशा पद्धतीचं आहे आणि राजकारणामध्ये भविष्य काय आहे, युवकांनी राजकारणात यावे की नाही यावे, अशा विविध गोष्टी ते आपल्याशी मांडणार आहेत आणि ते आपल्याला त्यांचे अनुभव कथन करणार आहेत.
नमस्कार, मी शिवलिंग बोधने, प्रहार जनशक्ती पक्ष परभणीचा जिल्हा प्रमुख आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदपासून शालेय जीवनापासून मी एक विद्यार्थी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून पुढे आलो. शिवसेनेचा अंगीकृत भाग असलेला भारतीय विद्यार्थी सेना, सन्माननीय राजसाहेब ठाकरे त्यांचे अध्यक्ष होते, त्यांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय विद्यार्थी सेनेतनं काम सुरू केलं. त्यानंतर भारतीय विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी राजीनामा दिला आणि maharashtra नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यांच्यासोबत मी जवळपास वीस बावीस वर्ष काम केलं. maharashtra नवनिर्माण सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणूनही काम केलं आहे. त्यानंतर पाच ते सहा वर्ष राजकीय जबाबदारीतून मुक्त झालो आणि चळवळीतून बाहेर पडलो होतो. परंतु सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी परत माझ्यावर विश्वास टाकत मला राजकीय प्रवाहामध्ये आणलं. ह्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या जाणवल्या. ती म्हणजे ज्या ज्या कार्यकर्त्याला सामाजिक चळवळीमध्ये काम करायची इच्छा आहे किंवा राजकारणामध्ये येऊन किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये येऊन काहीतरी समाजाचं भलं करावं किंवा समाजासाठी काहीतरी करावं आजची प्रचंड इच्छाशक्ती असताना देखील कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नसल्याने किंवा आपल्या आपल्या अगोदर कोणी आपल्या खानदानीतलं किंवा आपल्या कुटुंबात मधलं कोणी राजकीय पदावरती नाही आहे, नेते पदावरती नाही आहे, मग आपण नव्यानं सुरुवात करणं हे अत्यंत अवघड होऊन बसतं. माझा राजकीय प्रवास जो आहे हा विद्यार्थी दशेतून सुरू झालेला आहे.
महाविद्यालय जीवनामध्ये असताना, शालेय जीवनामध्ये असताना विद्यार्थ्यावर शैक्षणिकदृष्ट्या होणारे अन्याय, छोट्या छोट्या गोष्टीवर त्यांना त्यांना करावा लागणारा संघर्ष, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ह्या परिस्थितीची चीड यायची, त्याच्यातूनच एक नेतृत्व घडलं. परंतु आजच्या तरुण पिढीला मी एक आग्रहानं सांगू इच्छितो की राजकारणापासून अलिप्त राहणं ही चूक आहे. मान्य आहे, ही बरबटलेली चळवळ आहे, राजकीय म्हणजे बरबटलेपणा आहे, इथं स्वार्थ आहे, जातीवाद आहे, स्वतःसाठी काम करण्यासाठी तळमळ आहे, परंतु समाजासाठी काम करायची आजही राजकीय नेत्यांमध्ये च दिसून येत नाही. माननीय बच्चूभाऊ कडू असतील किंवा त्यांच्यासारख्या काही असं सामाजिक क्षेत्रात काम करणारे जर राजकीय नेते सोडले तर बोटावर मोजणे इतके देखील राजकीय नेते सामाजिक आणि गोरगरिबांसाठी काम करताना दिसत नाहीयेत. आज तरुण राजकीय व्यवस्थेपासून प्रचंड दूर आहे. यामुळे झालं असं की ज्या राजकारणामध्ये चांगल्या लोकांनी येऊन राजकारण बदलणं अपेक्षित होतं ते बदलू शकलं नाही. आजोबा खासदार होते, मुलगा आमदार होतो, त्यांचा मुलगा नातून जिल्हा परिषद पंचायत समितीचा मेंबर होतो, उद्या भविष्यात तोच आमदार होतो. आपल्या आई वडिलांनी ज्याला, आपल्या आजोबांनी, आपल्या वडिलांनी ज्याला दादा, काका, मामा म्हणून मोठं केलेलं असतं, त्याचा तो शेमडा मुलगा आपण खांद्यावरती घेतो आणि त्याला भैयासाहेब म्हणून त्याला नेता करून टाकतो. फक्त नशिबानं आणि पैशाच्या जोरावरती राजकीय व्यवस्था चालू आहे, परंतु समाज बदलण्यात यावा, सामाजिक बदलाव येणं आवश्यक आहे किंवा तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत सामाजिक व्यवस्था पोहोचली पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या हक्कासाठी काम केलं पाहिजे, अशी मान मानसिकता असलेले अनेक तरुण आज राजकीय प्रवाहापासून दूर आहेत. याचं कारण असं आहे की आज राजकारणामध्ये निवडून येण्यासाठी जो क्रायटेरिया राहतो तो तुम्ही किती वर्ष काम केलं, किती प्रामाणिकपणे काम केलं, किती चळवळीमध्ये अग्रेसर काम केलं, किती लोकांना तुम्ही न्याय मिळवून दिला, अशा प्रकारचं नाहीये. इथे तुमच्याकडे सामदाम दंडभेद आहे का, किती पैसा आहे, किती खर्च करू शकता, तुमच्याकडे किती कोटी रुपयाची वाहनं आहेत, किती जमीन आहे, आणि विशेष म्हणजे तुम्ही एका मताला किती रुपये, किती दारू देऊ शकता, किती चिकन मटनच्या पाट्या देऊ शकता, याच्यावरती सध्या राजकीय व्यवस्था आहे. त्यामुळे <clears throat> तरुण वर्ग आणि खास करून सुशिक्षित लोक राजकारणापासून दूर आहे. परंतु मित्रांनो, मी असं सांगू इच्छितो की जर सुशिक्षित वर्ग हा राजकारणापासून दूर राहिला किंवा तरुण वर्ग जर राजकारणापासून दूर राहिला तर महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशाची राजकीय व्यवस्था धुळीस मिळ मिळून जाईल आणि आपली जे सार्वभौमत्ता आहे, आपलं जे प्रजासत्ता आहे, आपले जे स्वातंत्र्यता ही धोक्यात येऊ शकते. स्वामी विवेकानंदाचं एक छान वाक्य आहे, समाजाला धोका हा वाईट प्रवृत्तीच्या लोकांपासून नाहीच, समाजाला धोका हा वाईट प्रवृत्तीपासून नाहीच, तर समाजाला धोका आहे चांगल्या प्रवृत्तीच्या लोकांनी ह्या राजकीय चळवळीपासून दूर राहणं.
मला स-, आज हे आपल्या माध्यमातून मला तरुण वर्गांना आणि जे सुशिक्षित लोक आहेत त्यांना एक विनंती आहे की आपण ह्या राजकीय प्रवाहामध्ये आलं पाहिजे आणि राजकारणामध्ये काम करत असताना सामाजिक चळवळीच्या माध्यमातून आपण समाजाचं भलं करू शकतो. कारण की फक्त जर आपण समाजाचं भलं करायला लागलो आणि त्यासाठी जर तुमच्या हातामध्ये सत्ता नसेल किंवा राजकीय प्रबलता नसेल किंवा ताकद नसेल तर तुम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये कमजोर असता. म्हणून सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जे राजकीय पक्ष काढला त्याचा तोच हेतू होता. आणि आज मी जवळपास दहा वर्षापासून सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत काम करतोय. प्रचंड आनंद आहे आणि दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळचा जो थकवा आहे तो एका क्षणामध्ये दूर होतो, एका मिनिटात झोप लागते. कारण की तुम्ही समाजाचं जेव्हा काम करता तेव्हा जो आत्मसन्मान मिळतो, जे तुम्हाला मानसिक समाधान मिळतं ते फार मोठं असतं. राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांची मुलं चांगली निघत नाहीयेत, त्यांना म-, विविध प्रकारचे आजार असतात, त्यांना सुखानं झोप येत नाहीये. परंतु मी माझा अनुभव सांगतो की मागच्या तीस वर्षापासून मी राजकीय चळवळीत काम करतोय. राजकीय चळवळ म्हणण्यापेक्षा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. राजकीय हा एक त्याला लागलेला एक अधिकृत भाग आहे, परंतु ह्या चळवळीत काम करत असताना गोरगरिबांचे, दीनदुबळ्यांचे, दि-, दिव्यांगाचे, निराधारांचे आम्ही काम करतो, त्याचं एक प्रचंड मानसिक समाधान आहे. पण माझं गाव, माझा जिल्हा, माझं नगर, माझा तालुका सुधारण्यासाठी कोणी बाहेरून येत नाही. तुम्हाला तुमच्या गावाचा, तुमच्या तालुक्याचा, तुमच्या जिल्ह्याचा नकाशा बदलावा लागतो, त्याचा चेहरा मोहरा बदलावा लागतो. कोणीतरी येईल बाहेरून, कोणीतरी रॉबिन हुड येईल, माझ्या जिल्ह्याचं भलं करेल, माझ्या मतदारसंघाचं भलं करेल, माझ्या गावचा रस्ता करेल. हा, ह्या गोष्टी आता डोक्याच्या बाहेर आहेत. तरुणांनी पुढे आलं पाहिजे, राजकीय क्षेत्रात काम केलं पाहिजे आणि स्वतःहून चेहरा बदलला पाहिजे आणि आपण जो ठरू तोच उमेदवार असला पाहिजे आणि आपल्या मतावर तो निवडून आला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला खूप मोठी ताकद दिलेली आहे मतदानाची, ती वापर करत असताना संसदीय बुद्धीचा वापर केला पाहिजे आणि तरुणांनी पुढे आलं पाहिजे, ही मी आपल्या माध्यमातून आज सर्वांना विनंती करत आहे.